श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पितृपक्षात काय करावे व काय करू नये याबद्दल माहिती आज आपण पाहणार आहोत. अठरा सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होत आहे, ते दोन ऑक्टोबरपर्यंत म्हणजेच पितृपक्ष अमावस्येपर्यंत आहे. या काळात पूर्वजांचे स्मरण करून त्यांची पूजा केली जाते, त्यांच्यासाठी श्राद्ध केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी नैवेद्य, श्राद्ध किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काहीही केल्याने ते अत्यंत तृप्त होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत त्यांना शाप मिळतो असे मानले जाते. त्यामुळे त्यांना त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या नाना समस्या निर्माण होतात. पितरांच्या शापामुळे मुलांच्या सुखातही बाधा येते व पितृपक्षाचे काही नियम आहेत ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. जाणून घेऊया पितृपक्षात काय करावे व काय करू नये याबद्दल. प्रथम पितृपक्षात काय करावे याबद्दल जाणून घेऊया. एक, पितृपक्षात सर्वप्रथम आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे लागते. तसेच पितृपक्षात ब्राह्मणाला अन्न व वस्त्रे इत्यादीचे दान करून श्राद्ध करणे शुभ मानलं जातं. दोन, जर तुम्ही पितृपक्षात तुमच्या पूर्वजांना तर्पण अर्पण म्हणजेच पिंडदान करत असाल तर पितरांना पिंडदान करताना काळे तीळ, फुले, दूध, कुश गवत पाण्यात मिसळून त्यांना अर्पण करा. कुश गवत वापरल्याने पितर लवकर तृप्त होतात अशी मान्यता आहे, त्यामुळे कुश गवत वापरावे. तीन, पितृपक्षामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करून श्राद्धपूर्वक नियमित अर्पण करावे. चार, पितृपक्षामध्ये दररोज स्नानाच्या वेळी पूर्वजांना जल अर्पण करावे, त्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होऊन ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. पाच, धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांसाठी अन्न जरूर ठेवावे. हे अन्न तुम्ही कावळा, कुत्रा, गाय इत्यादी प्राण्यांना देऊ शकता. असे मानले जाते की त्याच्याद्वारे ते पूर्वजांपर्यंत अवश्य पोहोचते. श्राद्ध पक्षातील गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्या यांना अन्नदान अत्यंत लाभदायक मानले जाते. या काळात ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांना लवकर मुक्ती मिळते. तसेच या काळात गया, उज्जैन आणि इतर धार्मिक स्थळावर पिंडदान करावे असे देखील म्हणतात. सहा, पूर्वजांचे श्राद्ध सकाळी साडे अकरा ते दुपारी अडीच या वेळेत करावे. दुपारी रोहिणी आणि कुतुब मुहूर्त हे श्राद्धासाठी उत्तम मानले जातात, त्यामुळे हा वेळ लक्षात ठेवावा.
सात. पितृपक्षामध्ये पूर्वजांची देवता आर्यमालाला जल अर्पण करावे. ते ती आनंदी असते तेव्हा सर्व पूर्वजही आनंदी आणि समाधानी होतात. आठ. पितृश्राद्ध करण्याच्या वेळी डोके, केस, नखे यांची स्वच्छता जरूर करावी. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलवून तर्पण म्हणजेच पिंडदान केल्यानंतर यथाशक्ती दक्षिणा द्यावी. ब्राह्मणांना दक्षिणा देणे हे देखील शुभ मानले जाते. नऊ. आपल्या कुवतीनुसार जर ब्राह्मणांना बोलवून त्यांना दक्षिणा दिली तर ते खूप शुभ असते, त्यामुळे पितरांनाही तृप्ती मिळते. दहा. दैनिक पूजा अवश्य करावी. वर्षभर मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल असा जर तुमचा काही नियम असेल तर तो अवश्य पाळावा, त्याचेही पालन करावे. मात्र पितृपक्षात कोणत्याही देवाला नारळ फोडू नये असं म्हणतात. अकरा. सात्विक भोजन करावे. लसूण, कांदा, मद्य, मांस यांचा वापर अजिबात करू नये. बारा. मोठ्यांचा सन्मान करावा व गुरुजनांची पूजा करावी. पितृपक्षामध्ये मोठ्यांचा सन्मान करणे अत्यंत गरजेचं आहे. तेरा. दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्याची मदत अवश्य करावी. इतरांची मदत केल्याने आपल्याला त्यांचे पुण्य प्राप्त होते व त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते व कामामध्ये येणारे अडथळे नाहीसे होतात. पितरांनाही तृप्ती मिळते व आपल्या कुंडलीत असणारा पितृदोष देखील नाहीसा होतो. चौदा. मुंग्यांसाठी साखर किंवा साखर मिसळून पीठ घालावे किंवा इतर गोड पदार्थ तुम्ही योग्य ठिकाणी ठेवू शकता. म्हणजेच ज्या ठिकाणी मुंग्या असतात त्या ठिकाणी तुम्ही ते पदार्थ ठेवू शकता. पंधरा. घराच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्यात अन्न व गोड वस्तू अवश्य ठेवाव्यात, यामुळे पितृ लवकर तृप्त होतात. सोळा. घरी श्वान असल्यास त्याला नियमित पोळी भाकरी द्यावी. तसेच आपल्या घरी श्वान नसल्यास माहेरच्या श्वानाला दुपारी पोळी भाकरी जरूर द्यावी. आता आपण पाहणार आहोत पितृपक्षामध्ये काय करू नये याबद्दल सविस्तर माहिती. या नियमांचे पालन करणे अत्यंत गरजेचं आहे. एक. पितृपक्षामध्ये लसूण, कांदा, मद्य, मांस इत्यादीचे सेवन करू नये, कमीत कमी श्राद्ध घालेपर्यंत तरी. दोन. या काळात वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नका, यामुळे प्रखर पितृदोष होऊ शकतो.
पितृपक्षात स्नानाच्या वेळी तेल किंवा सुगंधी पदार्थ इत्यादींचा वापर करण्यास सक्त मनाई केली आहे. आपल्या घरात कोणतेही धार्मिक कार्य किंवा शुभ कार्य जसे की साखरपुडा, लग्न, गृहप्रवेश किंवा मुंडन करणे, नामकरण करणे इत्यादी करू नका. पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ आहे. पाच. काही लोक पितृपक्षाच्या काळात नवीन कपडे खरेदी करतात किंवा नवीन कपडे परिधान करतात. हे करणे देखील अत्यंत चुकीचे आहे. हे अशुभ मानले जाते. तसेच पितृपक्षाच्या काळात कोणतीही नवीन वस्तू वापरण्यास सुद्धा काढू नये. म्हणजेच नवीन साडी, नवीन बांगड्या अशा ज्या काही नवीन वस्तू असतात त्या वापरण्यास काढू नयेत. त्या वस्तू तशाच ठेवाव्यात व आपल्याकडे ज्या जुन्या वस्तू आहेत त्याच वापराव्यात. शक्यतो या गोष्टी नवीन वापरणे टाळावेत. सहा. कोणाकडूनही उधार पैसे घेऊन कोणतेही कार्य करू नये किंवा कोणत्याही कार्यासाठी कोणाकडून उधार पैसे घेऊ नयेत. आपल्याकडे जेवढे पैसे आहेत तेवढ्यातच कार्य करावे. या गोष्टी या काळामध्ये निषिद्ध करू नयेत. तसेच नवीन घर खरेदी करू नये, नवीन वाहन खरेदी करू नये. मात्र त्याबाबत बोलणे किंवा सौदा करणे या गोष्टी तुम्ही करू शकता. अशा प्रकारे पूर्वतयारी तुम्ही करून ठेवू शकता. सात. जुने घर असेल तर त्याचे काम या काळात करू नये. तसेच फारच आवश्यक नसेल तर या काळात दागिने व काही किमती वस्तूंची खरेदी लांबणीवर टाकावे. आठ. घरातील कोणताही भाग अंधारात राहू नये याची काळजी मात्र तुम्हाला घ्यायची आहे, कारण या काळात वाईट शक्तींचा प्रभाव जास्तीत जास्त आपल्या आजूबाजूला फिरकत असतो. त्यामुळे घरातील कोणत्याही भागात अंधार राहणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यामध्ये अंधार राहणार नाही, सगळीकडे लाईट अथवा दिवे लावलेले असावेत. नऊ. कोणत्याही स्थितीत खोटे बोलणे किंवा फसवण्याचे काम करू नये. खरा तर हा नियम वर्षभरासाठी पाळायला हवा. दहा. मूळ खानदानाच्या मर्यादा ओलांडून कोणतेही काम करू नये, ज्यामुळे आपल्या वडीलधाऱ्या माणसांना व पूर्व पूर्वजांना इजा पोचेल किंवा मान खाली जाईल किंवा वाईट वाटेल असे कोणतेही काम या काळात करू नये. तुम्ही स्वतः श्राद्ध करणार असाल तर कोणतेही कार्य करू नये. जर तुम्ही श्राद्ध करणार नसाल तर किंवा तुमचे मोठे भाऊ श्राद्ध करणारे असतील तर त्यांनी वरील सर्व नियम पाळावेत. ज्यांनी श्राद्ध करायचे आहे त्यांनी सर्व गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. जे लोक श्राद्ध करत नाहीत त्यांच्यासाठी हे नियम लागू होत नाहीत. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.